कसं आहे सकाळचं वातावरण?
अरे पण चांगलं चाललं तरी जायचं.
काढत नाही आता. किती रुपयाचे आहे ते?
हे खूपच महाग भेटले, जाऊ दे हे.
तीन पोहे, चार पाच पोहे, मेदूवडा, मसाला डोसा, अजून.
मी काय काय खाल्लं? कॉफी कॉफी.
नमस्कार मित्रांनो, अं, चला आपण आता निघूयात लवकर. ठीक आहे, all set, ready to go.
Most important thing, निघायच्या आधी काहीतरी खाऊन जायचं म्हणून चहा आणि टोस्ट, सॉरी बटर.
कसं आहे सकाळचं वातावरण? भारी ना? येते प्रतीक येते आपल्याकडं. आता प्रतीक आल्यानंतर मग आपण निघायचं आहे, सामान टाकून लगेच पटकन निघायचं आहे. काकडा आरती चालू आहे, त्यामुळं इकडं हे चालू आहे, अं, व- काय <laughs> त्याला काय भजन वगैरे. हां ठीक आहे, येस. हां निघतो आपण लगेच आता. ॲक्च्युली फक्त आहे ना भारी वाटते असं. अं, किती फक्त दीड तास झोप झालेली आहे. दीड तास पण नाही म्हणता ना, एक हां दीड तास बस मॅक्स, तेवढीच असं ती मॅनेज करू आपण तेवढंसं. ॲक्च्युली आपण अं, सांगतो पुढे जाऊन सगळं सांगतो हळूहळू. ठीक आहे, थोडीशी थंडी वाजते आता. ठीक आहे, निघू. आई येऊ का? हां चल बाय, येतो.
सगळ्यात जास्त काळजी करणारा.
आत्ता वाजले तर साडेचार म्हणजे पा- आणि आपण आत्ता निघालोय.
आम्ही आता परंडोल चौकात आहे.
सांगतो पुढं, थांबा जरा. ठीक आहे म्हणा, गाणं आहे का गाणं? सकाळ सकाळ गाणं आहे ना, एक नंबर लावलेलं आहे, मस्त.
नाही नाही लय ऐकलं मी चांगलं चांगलं मी.
हम्म. तू वेडा कुंभार विठ्ठला तू वेडा.
माझ्याकडे.
आज आपल्यासोबत आहे मामा, म्हणजे प्रतीकचे मामा.
कुठं दे आणि ही कुठं कोंबायची तिथं कोंबाई काही विषय नाही.
हे प्रतीकचे मामा.
हा, हिला कुठं कोंबायची तिथं कोंब, या बॅगला कोंब ना, कुठं कोंबायची कांदे उलटी मस्त मजेत.
मामा नमस्कार. ठीक आहे, माग प्रतीक आहे, अं, सौरभ आहे आणि सँडी आहे.
टाक ना खाली.
तुम्हाला नंतर कळेल, अं, तुम्हाला दाखवेल नंतर.
ए थांब थांब थांब.
दिसत ना आम्ही.
ठीक आहे, ते तुम्ही नंतर दिसा. ठीक आहे.
हाय.
<laughs>
आणि मी
हाय सँडी,
ए, इथं पाच चालले जरा मधून.
नमस्कार कर. हा, नमस्कार कर तू.
जरा लगेच ठेवायचं चाललंय जरा त्याचं, बाकी काही विषय नाही.
हा ठेव ठेव. हा अशी तुफान आहे आपली, अं, मस्त मजा येणार आहे. ठीक आहे, एक नंबर.
मामाश्री आमचे.
झालं मामा, मामा पण
मामाशीचा विषयच नाही. गाणे गा, गाण्याला भारी लावलेत मामाशी, कडक.
मामा वाढला.
अरे पण चांगलं चाललं तरी जायचं ना, काय बनवलंय ते?
अरे नाही का, त्याला म्हणलं देव रोडला जाऊ, तो सात वाजल्यापासून मला देव रोड नऊ वाजेपर्यंत.
आता नको देव रोड देव रोड करू ग बस, जाऊ दे. झाले कापली तर हसताय हसा, एन्जॉय करा लाईफ.
कसली कटिंग दिसते ते राव ते पण.
डेंजर दिसते ते पण.
हा ना,
त्याला चांगलं बोललो तर प्लॅनिंग करून कर सगळं.
आम्ही माणूस दिसतो अख्खा रात्रभर झोप
आणि टाइम
पण तू माणूसच आहे की मग,
पण फुल माणूस दिसतो.
माणूस नाही मग कोण आहे?
तू माणूसच आहे की.
अहो, एवढा मोठा माणूस नाही हो मी, वयानुसार काय आहे का नाही,
वय जास्त वाटायला लागले,
आ- आता तू झालाय अर्धा आणि सांड.
मामापेक्षा मोठा वाटायला लागलोय मी आता.
वय जास्त वाटायला लागले.
मग
मी बरोबर बसलोय आपलं माग.
हा,
ओके ना, म्हणून तुला मागे टाकलं,
गुडगी बिडगी वर ठेवले डायरेक्ट.
म्हणून म्हणून म्हणून
म्हणून संडेला मागे टाकलाय कम्फर्टेबल फुल.
मग काय तर विषयच नाही.
कम्फर्टेबल नाही. इथून पुढे मी मा मी एकटा जाईल आणि कशी पण केस कापून येईन. पण कोणाला सजेशन म्हणून नेणार नाही.
मग मागच्या वेळेस मागच्या वेळेस प्रतीकला नेला त्या मंदारपाशी, मंदारनं प्रतीकचा बाजार करून
एकटा जाईल, एकटा जाईल. अरे हो.
म्हणून म्हणून तो आज बदला घेतला का त्याचा.
टाकला.
एकटा जाऊन टकलं करून येतो म्हणून, पण तुमच्या सोबत नको.
हा
आपण चाललोय alibag ला, एक रिसॉर्ट आहे तिकडे चाललोय आपण. आणि आता हा आहे अं, नवीन हायवे बॉम्बे पुणे.
असा असा पाहिजे मनुष्य. त्याला माहितीये alibag शिवाय काय काढत नाही याला. अख्खं पॅक गेलेलं आहे. मस्त आहे, झोप भाऊ जाऊन. नंतर बघल ना शिव्याच घालन तो. है ना चोपड्या? ए, कसं आहे वडापाव? मामांचा विषय का? मामा पहिले मिडलला आहे. सकाळ सकाळ तुम्हाला कशी काय वडापावची भूक लागली? हा, ते पण वडापावची बघ ना. स्वतः खाते ते खाते मला बी म्हणतात, ऐक ना, स्वतः खाते ते खाते मला म्हणले खा.
मच निडेड चहा तर व्हायलाच हवा आहे. सो चहा घेतलाय आणि हे काय करतात बघू आपण.
संत्रा गोळे.
काय करताय तुम्ही नक्की?
अरे
कोणाला मळमळतंय?
गाडी चालवताना बरं पडतं ना रे,
संत्रा गोळी घेतली, संत्रा गोळी घेतली.
मी म्हणलं कोणाला मळमळतंय?
नाही मळमळायचं नाही, भारी वाटतं.
दुसरं काय म्हणतात मामा, बघ लवकर.
काय घ्यायचे
म्हणून म्हणलं नको. मेंटस आहे बघ.
मित्रांनो, झाड आली पाहिजे, भारी वाटतंय.
कसं वाटतंय? एकदम मस्त वाटतंय. दाढी बघ कशी.
हे घेतलं आता सध्या
अर
किती रुपये ते?
मगनलालची चिक्की.
तीनशे चाळीस तीनशे चाळीस.
हे खूपच महाग भेटले, जाऊ द्या. हे हे वरते, हे वीस रुपयाला भेटले, हे वरते.
तीनशे वीस रुपये तरी घेतलंय.
पण हे थ्री ट्वेंटी जरा जास्तच झालंय. बघू आता खातील थोडं थोडं.
हे पार्किंगचं नाही आपलं, हे पार्किंगचं नाहीये.
काय आता बघू आता ते
भारी सनराईज होतोय.
गाडीत. अरे
वाव, मस्त मस्त, एक नंबर.
हा, इथून पुढे घे, काच खाली घेतले.
ऍक्च्युली आपलं आहे ना एक event आहे, ठीक आहे. तर काय event आहे आपण तिकडे गेल्यावर कळेल तुम्हाला, ठीक आहे. कुठं चाललोय, काय विषय नक्की, बरोबर सौरभ?
बरोबर बरोबर.
हा
खूप काही इंटरेस्टिंग आहे ते पहा पुढे.
हा.
सौरभचं बाईट घेऊ नको, मी पहिले सांगतोय.
<laughs>
काय घेऊ नका.
आणि घेतले असेल तर सगळे कट करून टाक.
तो काय म्हणतोय ते सौरभचा बाईट नाही. अरे सौरभला वाटत चावा घ्यावा.
बरोबर ना?
काय वाटलं सर?
काय नाही भाऊ, लय निवांत.
घरी यांना कुठं नेलं जेवायला बिवायला? काढला स्नॅप यांनी की पाठवला स्नॅप. आणि ते मिसेज मिसेज नेमकी ना की लगेच मला बरोबर बोल, आज कोणत्या ह्या हॉटेलला आहे का, आजचा मेनू आहे का, तुला कसं काय कळलं?
नुसते स्नॅप पाठवतात. हा मग काय तर.
मी पाहिलं प्रतीकच. म्हणलं काय आलं आलं मग आता यांनाच घरी नेतो जेवा, डायरेक्ट घरी जेवू बाळा आता आपण म्हणलो. काय भाकरी आता
अरे तो घरचे, अहो तो घरचे पण स्नॅप टाकत असून.
नाही, घरचे नाही टाकत.
आणि घरी बा मेनू वरती मेनू वेगळा असला ना की मग असंच नाही.
हा का?
हम्म मग ताईने डोळे वाटले की मग स्नॅप नाही काहीच नाही.
बर. नुसते आहे काय हे हे असे असतात आजकालची पोरं, नुसतं स्नॅप साठी काही करतात.
हम्म
कसं रे?
हे काय अशी
ए, अरे ते बंद कर.
हा ना, सकाळपासून स्नॅप टाकताय नुसता बोंबलत.
नाही नाही खरंय, जे रिअल आहे तेच आता आपण.
अरे कधीपासून चालू केले यांनी?
ते तुझं ते हिरो चालू झाला ना तेव्हा.
स्टार्टिंग पासून आहे.
त्याच्यामुळे मी बोलतो ना, तर मी काहीच बोललो नसतो मध्ये.
तरी म्हणलं काय चाललंय नक्की.
ते मला इथं आरशे दिसत ना, शिवाय मी पण ते पण असं खाली आता कसं करून दिलं
अरे बापरे, वाटलंच मला.
प्रतीक, कोणाला टॅग केलं आणि कोणी मेन्शन नाही केलं?
कोण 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 जातंय?
ते तर त्याला माहिती.
हा अरे
हा अरे तो मित्र बोलतोय रे मला मेन्शन करत जा म्हणून.
हा अरे काय तुमचं लहान आहे काय? हा
आता मोबाईल मोबाईल आणला
हा मेन्शन
मेन्शन का पाहिजे?
नाही पाठव
का नाही केलं आणि टॅग नाही केलं?
बरं मला मला
मेन्शन कासाठी पाहिजे?
अरे कुठं चालली आपली पिढी?
ट्रोल मला ट्रोल करायला लागले जरा, ठेवू का?
हा पिढी कुठं चालली आपली?
राहू दे, राहू दे.
आईच्या गावात.
तुला आता त्याच्यावर
आज
अरे याला स्नॅप पाहिजे, याला Instagram पाहिजे. हा याचे मित्र पण असे याला मेन्शन नाही केलं म्हणून रुसणारे.
त्यांनी एक लाख, त्याला एक लाख, आता तो
हा
मित्र कोणाचं नाव काय आहे मित्राचं?
चौतीस पस्तीस हजारचा काय
नाव काय मित्र तुझ्या?
नको,
त्याला एक चौतीस पस्तीस पस्तीसचा मोबाईल
नाही सांग तू.
कॉपीराईट येईल आपल्यावर. नको नको.
मग काय तर.
एवढा भारी मोबाईल असला पण त्याचा ओप्पोला फक्त आहे ना, ते विवोला काय त्याचा वन प्लस आहे तो, त्याला फक्त स्नॅप चांगले ते म्हणते ना, तो बिगर सिम कार्डचा तो संघ ठेवलाय तिथं वळायचं ना.
हा कोणी कोणी नाही नाही इथून नाही पुढून. आपण पोहोचलोय alibag ला आणि सुरुची हॉटेलमध्ये आपल्याला ब्रेकफास्ट करायचा आहे. सो त्यासाठी आपण इथं आलेलो आहे. चला की लवकर. ॲक्च्युली आपण ना इथं आलो होतो लास्ट टाइम, मे बी आता आहे ना आठवत नाही मला कधी आलो होतो आपण, ठीक आहे, पण आलो होतो लाईक मित्रांसोबत आलो होतो, आपल्या गभरू गँग सोबत आलेलो. बाईक राईड होती ती, चार जण आलेलो आम्ही मस्तपैकी. आणि आज परत याच हॉटेलला थांबलोय, सुरुची हॉटेलमध्ये. पोरांनो मित्रांनो काय मागवलंय?
एक एक मिसळ आहे, एक मसाला डोसा आहे, पोहे, मेदूवडा सांबार आहे.
बस
थांब की जरा, लगेच खातोय, सांगू दे की. भारी सौरभ मिसळ भारी.
मिसळ टेस्ट करून बघू.
मसाला डोसा येतोय जरा गोड लागेल.
ऐक ना, सेव आणा, सेव मी सेव ना लक्षात ठेव, त्यांना पण बोलतो.
चार पाच पोहे, मेदूवडा, मसाला डोसा, अजून काय,
मी काय काय खाल्लं सांगू का?
नाही नाही
अजून कॉफी,
कॉफी, वडापाव,
कॉफी, चहा,
चाय
सगळ्यात भारी ना,
वडापाव,
सगळ्यात भारी होतं.
वडापाव, सगळं एवढं ट्राय केलं यांनी सगळ्यांनी.
सगळ्यात भारी पोहे होते पण.
एवढ्या सगळ्या
नाही नाही सगळ्यात
एक नंबर होतं. सगळे घ्या
म्हणजे मी पण ट्राय
भारी
ना मग, सगळे
केलंय.
पोहे होते.
घ्या.
हा, पण छान
आपण
पोहेच भारी होते.
मस्त होते, पण पोहे भारी होते असं
दोघंच दिसतोय.
हम्म.
सगळ्यांना म्हणणं आहे. आणि डोसा पण मस्त होता.
आणि वडे तर असे तेलातच
आकाशला पण दे.
सो चांगला आहे.
कमी होते का काय असं वाटतंय मला.
हॅलो, हा अंकल.
काय आलं?
वडे
हा
नाही, इकडं alibag ला आहे.
तेलातच होते वाटते अर्धा तास.
हा ना, ते लय गरम होते,
सर्विस तरी भारी.
गरम
पण ठीक आहे, पण मस्त होते.
ओव्हरऑल ओव्हरऑल क्वालिटी चांगली होती.
गरम होते वडे.
खूप असे ऑइली
बॅट आपल्या घरा घरामध्ये एक आहे, ती घेतली का?
आपण लास्ट टाइम पण आलो होतो ऍक्च्युली, आपल्या गँग सोबत आलो होतो, बरोबर सांगितलं तुम्हाला मगाशी.
होय, किती किलोमीटर राहिला अजून?
येस, चला आता पुढे जाऊ.
कुठलं हॉटेल होतं?
ठीक आहे ठीक आहे, ती घेऊन ती घेऊन जा.
तासभर आहे, तासभर
प्रत्येक हॉटेल कुठलं होतं रे?
आम्ही इकडे दोन
पुढून जाऊन लेफ्ट घ्या.
सुरुची हॉटेल सुरुची.
बॅट पण इकडे पण घेऊन.
खरे खरे बरोबर आहे,
त्याला खिशाला जड बसते ना की मला लक्ष दे.
आपले बनले होते दोनशे.
बरोबर आहे, कारण की आपण डायरेक्ट नाही म्हणू शकत ना दोनशे गुगल पे करू का फोन पे करू.
नाही ना, आता तुझ्या दोनशे वाढ. आता ऐका ना, मी काय म्हणतोय, आता जरी तुझ्या दोनशे पडले असेल ना पावती, तर तुला दोनशे द्यावं लागेल मला. आणि आपण चौघ असताना लक्षात राहू.
हा कोणता किल्ला आहे माहीत नाही आपल्याला.
कसं आहे किल्ला महाराष्ट्र
जंजिरा तर नाही आहे हा, पण I don't know. असेल माहिती तर सांगा नक्की.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आलो, दाखवले यांनी दर्शन दिलं आम्हाला.
हा इथून इथून घ्या घ्या घ्या. ठीक आहे, नाईन्टीन नाईन्टी eight G S M C.
आता दोनशे एकोणपन्नास रुपये केक यांच्याकडे. सँडीचा birthday म्हणले ना,
काय बॅनर लागलाय का तिथं आपला नवीन इव्हेंटचा? काय लागला होता का?
हा येस येस येस, लागला लागला
लागलाय
अरे बापरे,
लागलाय.
डोंगराच्या कडेला काय?
आता लाव सीट.
आता इकडे कोण काय बोलणार नाही.
अय, तो तिकडं वरती आहे. तू आपलं विमान, तू आता
तू बघू नको, तू तिथे गेला बघ.
जाऊ द्या, शोधा दे कुठे.
विमान खाली आले ना,
एंट्री झालेली आहे आपली आता प्रकृती रिसॉर्टला.
हा एंट्री झालेली आहे आपल्या आतमध्ये prakruti resort च्या इकडे.
हम्म
तिकडे बोर्ड पण लागलेला.
टॉपला वरती.
हा
कोरल बेविला
अरे डोल पण आलाय स्वागताला. शपथ टोक
ढोल पथक आहे का? कारण की आपण सांगितलंय का ढोल पथक नाही का?
नाही ते माहित नाही आता त्यांनी सांगितलं का नाही आपल्याला.
ओके, आपलं लेफ्ट राईट आपलं कसं काय
लेफ्टला घे, लेफ्टला हॉर्न दे त्यांना, हॉर्न दे त्यांना मामा.
थोडं अजून थोडा वेळ यायला पाहिजे.
मामा म्हणले जाऊ.
हा
काय नियोजन ठेवलं असं ना आपल्याला न सांगता, पण की काय वाटतंय तुला?
नाही काय नाही
आहे ना तुमच्या गाडीचा नंबर आहे ना, तुमच्या गाडीचा नंबर आहे ना?
ढोल ताशा वगैरे.
काय नाही.
हा सर, बुकिंग आमचं
हा जी एस एम सी लय जाम जाम मोठं रिसॉर्ट आहे वेड्या.
ए काचा खाली असल्यावर
हे घ्या वरती रिसेप्शनला.
उपले ना का?
हा घ्या, आपल्याला म्हणते ना.
आपल्याला स्पेशल पार्किंग आहे, बाकी काय विषय नाही.
हा
कुठं आहे ना बुलक कार कुठं?
हम्म, हे काय इथं डायरेक्ट
ते हे करेल ना.
मस्त.
चला आधी आहे ना चेक इन करून घेऊ मस्तपैकी.
बाजूला
हँडब्रेक लावा मला, हँडब्रेक, हँडब्रेक
ते उतर म्हणते त्याला.
मागा घेऊन बी तडपार.
प्रतीक जातो काय?
लोक तो अजून
सौर्य धक्का द्यायचा सौर्य.
मी पार मा हो ड्रायव्हर अंकल घ्या पुढं त्यांची.
हा उटी आहे लावायला, काय टेन्शन नाही. हा ओके,
नाही उठून सुद्धा गाडी माग
हँडब्रेक तर काढा.
काढायचं मग मग गाडी पुढे गेलो काढायचा, असं काढायचं असं.
मग त्यांची जाऊ द्या, राहू द्या, आपली रेस ना करू.
त्याला म्हणा बंद करा आणि ड्रायव्हरला उतर ना म्हणा.
ते.
मामा तुम्ही त्याला काढू द्या पण.
मी जाऊ.
वाव, एक नंबर, मस्त. काय सिस्टीम आहे, कडक, भारी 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 रूम्स आहेत, एक नंबर <laughs> नजारा.
काय सर,
हाय, कधी पोहोचले तुम्ही?
आत्ताच जस्ट नाव.
जस्ट नाव. थोडं फ्रेश होऊन निघायचं.